नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पाठ क्रमांक दोन बोलतो मराठी हे डॉक्टर नीलिमा गुंडी यांचा जो पाठ आहे त्याच्यावरचे स्वाध्याय पाहणार आहोत. आकृत्या पूर्ण करा. यामधला पहिला प्रश्न आहे, भाषा वापरताना अर्थाचा अनर्थ टाळण्यासाठी आवश्यक दोन उपाय कोणते? बोलण्यात योग्य क्रियापद वापरावे. वाक्प्रचारात एका क्रियापदाऐवजी दुसरे वापरू नये. दुसरा आहे त्याच्यातलाच मराठी भाषेची श्रीमंती, एका शब्दातून कितीतरी अर्थ निघतात. आणि दुसरा आहे मराठी ढंगाचे शब्दप्रयोग. प्रश्न दुसरा, शब्दांची उत्पत्ती शोधण्याचे फायदे लिहा. यामध्ये पाच पॉइंट्स दिले आहेत, तर ते पाच पॉइंट्स तुम्ही पहा. एक, नवीन माहिती मिळते. मोरंबा या शब्दातल्या मोराचा संबंध मोराशी नसून मोरस या साखरेशी आहे. दुसरं, शब्दाची पाळेमुळे कळतात. कदर करणे मधील कदर शब्द कद्र या अरबी भाषेतील शब्दापासून आपण घेतला आहे. शब्दांचे उच्चार नीट करू. जरा थोडेसे उच्चार दंतमुलीय, जरा वार्धक्य, उच्चार तालव्य. आपल्या चुका होत नाहीत. अन प्लस अनु असूया, अनसूया ही व्युत्पत्ती कळल्यावर आपण अनस अनुसया असा चुकीचा शब्द कधीच लिहिणार नाही. म्हणीचे असे कळतात. पुराणातली वांगी ही म्हण मुळात पुराणातली वानगी ही उदाहरणे अशी होती. यावरून पुराणातील वांगी, वानगी, उदाहरणे हा अर्थ कळतो. पुढे पहा, पाठाच्या आधारे खाली जे काही शब्द आहेत ते पहा. मराठी भाषेतील खास शैली, वाक्प्रचार. मराठी भाषेचा लेखिकेने दिलेली जी उपमा त्याला हवा. शब्दांचा अर्थ जाणून घेण्याचे साधन म्हणजे शब्दकोश. हे आपण पाहिले. पाठाच्या आधारे खालील चौकटीत जे पूर्ण करण्याचे जे शब्द आहेत ते वाक्प्रचार, हवा आणि शब्दकोश. पुढे पहा, प्रश्न चौथा, गटात न बसणारा शब्द ओळखून चौकटी पूर्ण करा. ऐट, डौल, रुबाब, चैन. तर यामध्ये आहे चैन.
पुढे कपाळ, हस्त, ललाट, भाल, तर यात आहे हस्त. हे सगळे समानार्थी शब्द दिलेले आहेत एकसारखे. हस्त हा शब्द त्याच्यात वेगळा आहे. विनोद, नवल, आश्चर्य, विस्मय, तर यामध्ये नवल, आश्चर्य, विस्मय हे एकच वाक्य आहे, एकच शब्द आहे समानार्थीमध्ये. विनोद हा त्यातला वेगळा शब्द आहे. संपत्ती, संपदा, कांता, दौलत, तर संपत्ती, संपदा आणि दौलत हे एकच शब्द आहेत. कांता म्हणजे भार्या, पत्नी, तो वेगळा शब्द आहे. प्रख्यात, प्रज्ञा, नामांकित आणि प्रसिद्ध, तर यात प्रख्यात, नामांकित, प्रसिद्ध एकच शब्द आहे, तर प्रज्ञा हा वेगळा शब्द आहे. ठीक आहे, पुढे पहा. खाली दिलेल्या अनेक वचनी नामांचे एक वचनी रूप लिहून त्यांचा वापर करून प्रत्येकी एक वाक्य तयार करा. तर आता आपल्याला रस्ते हे एक वचन आहे, तर त्याचा अनेक वचन आहे रस्ता. तर वाक्य तयार करू. हा रस्ता खड्डे पडून खराब झाला आहे. तुम्ही रस्त्याच्या खाली अंडरलाईन करा. पुढे दुसरा आहे वेळा. वेळाचं वेळ, माझी जेवणाची वेळ झाली. भिंती, भिंतीचं भिंत, ही भिंत जुनी असूनही मजबूत आहे. विहीर, विहिरी, विहीर, या विहिरीला उन्हाळ्यातही भरपूर पाणी असते. घड्याळे, घड्याळेचं घड्याळ, हे घड्याळ खूप महाग आहे. माणसे, माणूस, माणूस कर्तृत्वाने मोठा होत असतो. हे झाले अनेक वचनी वाक्यांचे एक वचनी रूप लिहून त्यांचा आपण एका वाक्यात तयार केले. पुढे पहा प्रश्न सहावा. खाली शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिहा. पसर पसरवलेली खोटी बातमी म्हणजे अफवा. ज्याला मरण नाही असा अमर. समाजाची सेवा करणारा समाजसेवक. संपादन करणारा संपादक. आता आपण प्रश्न सातवा मधील स्वमत पाहणार आहोत. तुम्ही शहाणे आहात या वाक्यातील शहाणे या शब्दाच्या अर्थछटा लिहा. तुम्ही शहाणे आहात असे अनेकदा म्हटले जाते. त्यावेळी ऐकणाऱ्याच्या समजूतदारपणावर, त्याच्या विवेकावर बोलणाऱ्याचा विश्वास असतो. आई आपल्या मुलाला बाळा तू शहाणा आहेस असे म्हणते, तेव्हा तिच्या मनात आपल्या मुलाबद्दल अशीच खात्री असते, आपला मुलगा विवेकी आहे, तो वाईट वागणार नाही, इतरांना दुःख देणार नाही, असा तिचा विश्वास असतो. कधी कधी उद्गारातून आई आपल्या मुलामध्ये चांगुलपणाचा भाव निर्माण करत असते. मात्र प्रत्येक वेळेला तुम्ही शहाणे आहात या वाक्याचा असा सरळ, प्रांजळ व निष्कपट अर्थ असतोच असे नाही. काही व्यक्ती मुळातच लबाड असतात.
चूक लपवण्यासाठी बुद्धिमान दुरुपयोग करतात. कधी कधी तर काही माणसांना खरोखर साधी सोपी गोष्टही कळत नाही. कितीही समजावून सांगितले तरी त्यांना ते समजत नाही. मग त्यांना तुम्ही शहाणे आहात असे ऐकवावे लागते. तेथे शहाणे हा शब्द वापरलेला असला तरी आपण मनातल्या मनात तुम्ही अति शहाणे आहात म्हणजे तुम्ही मूर्ख आहात असेच म्हणत असतो. पुढेचा प्रश्न पहा. गरज नसताना इतर भाषांमधले शब्द वापरून बोलू नये या लेखिकेच्या मताबद्दल तुमचं मत सोदाहरणसह स्पष्ट करा. तर लेखिकेच्या मताशी मी सहमत आहे. परी परभाषेची मैत्री करावी पण तिचे गुलाम बनू नये. मी टेन्थ मध्ये आहे. यातून तोच अर्थ कळतो जो मी दहावीत आहे या म्हणण्यातून कळते. गरज नसताना परभाषेतले शब्द वापरणे टेन्थ मध्ये आहे म्हणजे मी दहावीत आहे. धड मराठी बोलत नाही, धड इंग्रजीमध्ये पण ते वाक्य राहत नाही. मी टेन्थ मध्ये आहे यातून तोच अर्थ कळतो जो मी दहावीत आहे या म्हणण्यातून कळते. गरज नसताना परभाषेतले शब्द वापरणे यात आपल्या मायबोलीचा न कळत आपण अपमान करत असतो. पुढचा प्रश्न आहे, लेखिकेने मराठी भाषेचा केलेला सन्मान तुमच्या शब्दात लिहा. लेखिका डॉक्टर नीलिमा गुंडी यांनी मराठी भाषेचा सन्मान केला आहे. त्या म्हणतात की मराठी ढंगाचे शब्दप्रयोग ही आपल्या भाषेची श्रीमंती आहे. मारणे हे एकच क्रियापद गप्पा मारणे, उड्या मारणे, थापा मारणे, टिचकी मारणे, शिट्टी मारणे, पाकिट मारणे, जेवणावर ताव मारणे, पोहताना हातपाय मारणे, माशा मारणे इत्यादी ठिकाणी ते वेगवेगळ्या प्रकारे वापरले जाते. मराठीतील वाक्प्रचार ही मराठीची खास शैली आहे. नुसते पोट या अवयवावर किती वाक्प्रचार आहेत. पोटी येणे म्हणजे जन्म घेणे, पोटात येणे म्हणजे मत्सर वाटणे, पोट येणे म्हणजे अवैध गर्भधारणा होणे इत्यादी. भाषेचे जीवनातील महत्वाचे स्थान कायम ठेवायचे हवे, तिचा सन्मान राखायला हवा, तिच्याशी जिव्हाळ्याचे नाते असायला हवे, कारण मराठी भाषा ही आपल्याला आईच्या ठिकाणी आहे. असा लेखिकेने मराठी भाषेचा सन्मान या पाठामध्ये केलेला आहे. तुम्हाला या पाठाच्या खालचे जे प्रश्न आहेत ते व्यवस्थितरित्या समजले असतील, हो की नाही? ठीक आहे, तुम्ही तुमच्या वहीमध्ये या प्रश्नांची उत्तरे लिहून घ्या. धन्यवाद.